दीक्षा रणदिवे. आपण पाहत आहात KG news India Marathi. आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. भोपणी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे 105वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विचार आत्मसात करण्याची गरज आहे. संताजी पाटील. साहित्याची खणखणपणे मांडणी करणारा म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा विचार डीजे मध्ये नाचण्यापेक्षा त्यांचा महामानवाचा विचार डोक्यात घ्या. लक्ष्मण रणदिवे. देवणी तालुक्यात भोपणी येथे रक्षाबंधन दिवशी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी साळवे, बसवेश्वर महाराज, महर्षी वाल्मिक यांच्या प्रतिमेचे पूजन करून लक्ष्मण डोपेवाड सरपंच यांच्या प्रतिमेची पूजन ध्वजारोपण करण्यात आले. त्यांची जयंती ध्वजारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लक्ष्मण डोपेवाड, प्रमुख अतिथी संताजी पाटील, सिद्धराम पाटील, किसन पाटील, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, यशवंत मोतीराव, रासा मोतीराव, शिवाजी जगताप, कोमल गिरमाजी, अनिल मोतीरावे, विजय मोतीरावे, सुधाकर मोतीरावे, वैजनाथ मोतीरावे प्रमुख उपस्थित होते. तसेच जयंती समितीचे पदाधिकारी समाधान मोतीराव अध्यक्ष, अजय मोतीराव उपाध्यक्ष, प्रितेश मोतीराव सचिव, संगमेश्वर मोतीराव सहसचिव, रवी मोतीरावे खजिनदार, सजय मोतीराव कोषाध्यक्ष, रोहित मोतीराव सल्लागार, विनायक मोतीरावे नियोजनाध्यक्ष, सावन मोतीरावे संयोजक. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर मनोगत करणारे आरती मोतीरावे, सत्यवती मोतीरावे, ध्रुव मोतीरावे यांनी मनोगत व्यक्त केले आहे. तसेच यावेळी बोलते वेळेस संताजी पाटील यांनी म्हणाले की आपण जयंती साजरी करतो, या जयंतीमध्ये आपण डीजे लावण्यापेक्षा एक विचाराचं म्हणजे महामानवाच्या विचारांचं जनजागरण झालं पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर बोलताना गरज आहे अशी मांडणी केली आहे. या पत्रकार तथा मानवी हक्क अभियान जिल्हा उपाध्यक्ष लातूर यांनी सांगितले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विचार बहुजनांच्या माध्यमातून जनजागृती झाली पाहिजे, ज्याने साहित्याचा विचार जगापुढे ठेवला आणि आज त्या साहित्यावर आपण PhD अनेक स्पर्धा घेत आहोत. महामानवाचे विचार आपण डोक्यात घेतले पाहिजे, तरच आपल्या समाजाचा जनजागृती करणं गरजेचं आहे, असे बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक तानाजी जगताप, आभार लक्ष्मण रणदिवे यांनी मानले आहे. KG news India Marathi, Deoni, Laxman Randive.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.